नमस्कार, सध्या आपण आहोत पुण्यातल्या संगमवाडी परिसरात असणाऱ्या नाईक बेट या ठिकाणी. नाईक बेट म्हणजे पुण्यातल्या मुळा मुठा नदीच्या संगमावर असणारं बेट, खाजगी मालकीचं नाईक बेट. ह्या बेटावर आपण आहोत. या बेटामध्ये जो नदीच्या किनारी असून त्या बेटामध्ये एक विहीर आपल्याला सापडली आहे. सापडली म्हणजे जी अगोदरपासून होती. या विहिरीमध्ये ज्या आता एक थेंबही पाणी शिल्लक नाही. खाली पाण्याचा एक थेंब कुठं शिल्लक नाही आहे. ही अशी सुंदर विहीर पुण्याच्या नाईक बेटमध्ये असणारी. नदी किनारी असून देखील नदीमध्ये पाणी नाही, त्यामुळं विहिरीमध्ये देखील पाणी नाही. अशी परिस्थिती पुण्यात झाली आहे. हे सर्व शक्य झालेलं आहे आपल्या साहेबांच्या आर एफ डी प्रकल्पामुळं.